गाईज, तर आज मी चाललोय, बरेच दिवसातून फोटोशूटला चाललोय आणि पिंकू असाच आमचा प्लॅन झाला का आज आपण शूट करूया. तर माझा सगळ्यात आवडता लुक म्हणजे कोली लुक, ते सगळ्यांनाच माहीत आहे. तर मी आज कोली लुक केलेला आहे आणि आज फोटोशूटला चाललो आम्ही करंजाला जेट्टीवर. बऱ्याच वेळा आम्ही तिथं शूट करतो. पिंकूने मेकअप केलेला आहे. पिंकू आणि साऊ बोलला म्हणजे काय टेन्शनच नाही. तर चला जाऊया आज जेट्टीवर, कसा शूट होते बघूया. केपीटी पण आलाय ना, आमची मम्मी पण निघली आणि दुष्टू पण निघली. मम्मी आमच्या दुसऱ्या कारणासाठी निघली, कारण की तिने असा रिझन दिलाय का दिवेश भाऊंना मच्छी पाहिजे म्हणून ती मच्छीच्या रिझनसाठी निघाली आहे. आणि दुष्टू पण येत आहे आणि आम्हाला भाई सोडतायत. तर चला बघूया कसा फोटोशूट होतंय. Let's go.
ते घालतो. गेला? गाडी बांधते
हे ब्लॉक कर.
वर दे पा.
माझी फुल बॅटरी आहे, सो
मग ब्लॉग काढ ना, घरपासून काय काढलं सांग.
घाल.
ब्लॉगर काकू आणलेस का तू?
एवढाच काय
हाय गाईज, आजच्या ब्लॉगची सुरुवात अशी आहे का पायल पाटीलला स्वतःची बुटं पण नाही घालता येत.
नाही रे, तसं नाही, नेल्स लावलं ना.
हो ना, मग ते आधी घालायची पण नाही तिला माहिती.
असं तसं पण आईच असतं ना.
आई शपथ, रोस्टिंग
येर लावायला.
आईशनी आताच पाच मिनिटं अगोदर दमभर आम्हाला शिव्या दिल्या ना, असा अत्तर लावलाय ना का माझा डोका घुमायला लागलाय.
काय मलमल तर मच्छीचा वास.
अरे सगळ्यांना मच्छी मार्केटला यायचं होतं म्हणून मी लावला. मला तुमची दया वाटत होती.
तर अनपॉप्युलर ओपिनियन असं आहे का अत्तर लावून मच्छी मार्केटमध्ये नका फिरू, नाही तर तुम्ही भिंगाल.
अरे भाई
आम्हाला मन
जसे की आम्ही
<laughs>
मानायला
पाचही जण भिंगलेलो आहोत.
नाही, मी नाही लावलं, मी मी वाचलो,
भाई ए भाई पण भिंगलं.
दे तो पाय दे, तो पाय दे.
पण तुमच्या वासन मी भिंगलोय हल्ली.
मम्मी तो सोलली ठेवा मला रोजला.
ठेवते बघ
पिंकू, इथं खरंच
मम्मी इथं भाव भेटल का?
थोडस वर नाही.
बसून असं हे टाकून
तेच मी बोलते भेटल.
त्या शानर पाहिजे का तुला बर्थडेला देऊ मी गिफ्ट करू ती काठी.
पिंकू या घागऱ्या बघ.
मम्मी याच्यात भाव भेटत का खरं सांग ना.
मग
तिथं को- किनाऱ्याला येतं का पण भाव?
येत असेल. पिंकू या घागऱ्या बघ असल्यान मंजलिका घाबरायला होईल, कालोख झाला.
जायचं का? पायल असं मानेला हात फिरव जरा. वरची लाईन, वरची लाईन, ही वरची लाईन
वरची लाईन.
मला वाटलं झुकेगा नाही झाला करायला सांग.
कर पायल,
असं.
हा हा मध्ये हसू नको अजिबात.
कर असं वर.
नाही बघ
हे चांगलं लग पण शॉर्ट
आता केपटी झुकेगा नाही, क्लोजअप घे.
हे बघ असं. हा हा
हा.
थांब पाहिजे, पाटचा येत निघलाय.
पुढे आणि
नाही दिसत पिंकू.
काय निघलं?
खतरो के खिलाडी ये है डर का ब्ला.
नीट तू एक नको जाऊ कलाकार्या करायला.
पिंकू इथं आलो असतो ना.
नाही,
बाबा हिची किती वाटतंय.
तिने शूज घातले, ती काही पण करू शकते.
हम्म.
ॲटिट्यूड मध्ये हसू नको. कसले भारी रेटी केले ना.
पिंकू, तो तो केसातला पडला वाटतं, तो तो पण पाठचा.
आता वास कमी येतोय.
आपण युज टू झालो का आता वासाला?
हम्म असं होऊ शकते.
काय झालं? पाहिलं इकडे पाठचा निघला ये केसांचा वेणी.
केस केस.
तुला बाव घेऊन मला बाव घेऊन दे, चेंदूला घेवायचंय. हे लवकर चल, लवकर चल.
चल लवकर.
तांदूळ
ही कुठली आहे का ती?
काती आणली ना,
हा नाही
आता घेतलेली ती.
ऐक ना, मम्मीने नुसती काती आणली.
नाही, ही दारवाली आहे.
मच्छी पण मांडी
रेडीमेड आहे.
ते
हा. चांगला आहे, तुझ्यासाठी बेस्ट ठेवलाय मी. आता निघते का नाही बघावा.
बघा, हे तुम्ही बघू शकता बहिणीचं प्रमोशन.
नाही निघत.
फुल
क्या काय हद्द.
बघा, कायच नाही हल्लं.
मच्छी मच्छी चोलून बघ.
खरंच अशी नाही.
हात दाखव, हात दाखव.
ए बाबा,
कॉन्टॅक्ट.
चला ये दे मम्मी.
आ ती चटणी डोल्यान गेली.
असं असं कर, असं असं कर, दाखव लोकांना, दाखव लोकांना.
लेन्स काढल्या टिकल्या.
लेन्स काढली, लॅश काढली बोला.
बघ, कॉन्टॅक्ट पिंकू दी
अली बाऊ खाई नाही ना, तोराला बसली पहिली.
उपवास आहे पण खरंच ना.
अँड साउदी.
नाही तुला करली तोडता येणार नाही, मी तोडीन. ही बारकी तोड कशी बघू.
तसं नाही, असं थांब.
अशी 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 ना.
त्या डोकरा करता बाय नाही
नाही नाही निघत.
नाही निघ,
निघलं, ग्लिटर आला फक्त हाताला. हे बघ.
दुष्टू तो योग्य ना.
काहीच नाही निघ.
दुष्टू तो टोप घे.
नाही बा, असं आहे खरं नाही निघत.
बाबा पिंकू
पिंकू प्रमोशन बघ.
नाही मस्त आहे पण यो पे पहिल्यांदा म्हणजे अं, एक
नाही पण
पहिलं
वर्ष ना, नाही नाही एक वर्ष अगोदर पर्यंत ठीक होतो. एक वर्षात माझा चेहरा पूर्ण खराब झालेला, एक पण बेस टिकत नव्हता.
अय्या भया
यो पहिल्यांदा बेस टिकला या वर्षात.
बाबा कुर कुर्ली का
केपिटी कवटाच्या चिंबोरिया
वा.
बोलतात काय बोल.
कुर्ल्या नाही. आधी मला मावशी बोलताय दोनशे रुपयाला एक.
काय फुकट दिला तुला?
आई एक दोनशे रुपयाला एक.
दोन
तर मी बोललो मावशी बरं दोनशे रुपयाला एक, आम्ही बरं इशे हाणतो मोऱ्याशी. तर मग बोलतं जे मग शंभरला.
एक.
हा
शंभरला एक. आणि एक कितीला दिला?
चांगले आहे बोलले.
दीडशेला दोन बल. ती मावशी मला बोलली ये बाय तुला शंभरला एक बाला देते. मी बोललो थांब थांब मी मम्मीला बोलते, तर तुला दीडशे आणि दोन बाला दिला.
बोलली ती पायल, पायल पाटीलनी चांगले भाव घ्या. मी बोललो पायल पाटीलचा आहे उपास, तो आम्हालाच खावायचा आहे बरं भाव.
मग
ते पण आहे.
पिंकू कधी तर जाऱ्या जाऱ्या करतस तुकड्या.
या बोलून तुम्ही गोल केला, या बोलून तिने गोल केला.
एकच जाडी झाली बघ. अजून पातळ कर.
दुष्टू जा ब्रश आण ना चिंबोऱ्यांचा दात घास.
आणि उपास आहे तरी उभाव कापते.
अरे आता शिंगरा
ए नांगडा एकच आहे.
माझी बायको आहे ना ती, आहे बघ
ए, चावल माझे
नांगडा फांगडा.
तोडतय थांब. दुष्टू ब्रश आणजा ना दात घासायला त्यांचं.
चावल का बाबा बाबा
दे इकडं सोड.
हे तुम्ही बघू शकता नांगडा फांगडा.
मांगडा फांगडा या.
टू.
दुष्टू दात घासायला आणजा यांना ब्रश.
तुला धूप त्रास देत आहे का?
हा ये लय झाला आता, धूप ओव्हर झाला.
नाही पण चिंबोऱ्या सगळ्या भरल्या.